सातारा शहरात अल्पवयीन मुलाने एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीस जीवे मारण्याच्या हेतूने चाकूच्या धाकाने धरले वेठीस. गोपनीय विभागाचे पोलीस कर्मचारी मान्य सागर निकम, मान्य धीरज मोरे तसेच उमेश आडागळे यांनी प्रसंगावधान राखून वाचविले मुलीचे प्राण. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
त्याला काय बोलू नका कुणी लगेच. तो पोरगी आहे.
त्याची आई बघा बाहेर, पोराची नाही मम्मी.
हा बोलूया, चला. अहो, ही ऐकते का? बस, तुम्ही घेऊन जाताय ना तिला वर? चला, थांबा थांबा. अहो, इथं थांबलेत मग इथं. दादा, एक मिनिट थांबा. अहो, हिला काय केलं?
जावा जावा ना सगळे, सगळे जावा, सगळे जावा, जावा ना सगळे जावा. आहेत की त्यांची, हा, थांबा की. तिला बाहेर काढा, तिला बाहेर काढा, तिला घ्या बाजूला. आता मेला तो. तिला घरी घेऊन जावा पहिलं.